विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी काढलेली सुबक रांगोळी, रंगबिरंगी फुग्यांची सजावट, फलकावर लिहिलेला स्वागतपूर्ण संदेश, प्रत्येकाचे औक्षण करून शाळेत प्रवेश अशा आनंददायी वातावरणात तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळेत शिक्षकांनी बुधवार दिनांक 15 जून रोजी नवगतांचे मोठ्या उत्साहात असे स्वागत केले. 2 वर्षानंतरच्या शाळेतील किलबिलाटाने सर्व शिक्षकही आनंददायी झाल्याचे बघावयास मिळाले. बुधवार दिनांक 15 जून रोजी सर्व शाळांची घंटा वाजली. शाळेचा पहिला दिवस असल्याने प्रत्येक शाळेत उत्साहपूर्ण वातावरण होते. तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळेत पहिल्याच दिवशी गणवेशात आलेल्या विद्यार्थी यांचे औक्षण करून फूल देऊन शिक्षकांनी स्वागत केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र सोनवणे, उपाध्यक्ष किरण आंबेकर, सदस्य अरुण मडके, गोरख सोनवणे, बाळकृष्ण सोनवणे, सुनील पडवळ, शैला पुंड, मीनाक्षी शिरसाट, प्रकाश दिवे, कुंदन जाधव, ग्रामपंचायत सदस्य शोभा भालेराव, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे सदस्य खंडू कर्डक, मुख्याध्यापक ललित सोनवणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश सहाणे यांनी केले. तर शाळेच्या पहिल्या दिवशी नवगतांच्या स्वागतासाठी शाळेचे मुख्याध्यापक ललित सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे शिक्षक वाल्मिक वाघ, नवनाथ सांगळे, धनंजय पाटील, अशोक पांगारकर, पौर्णिमा गाडे, पवित्रा गोसावी आदी शिक्षकांनी स्वागत केले. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पालकांसह शिक्षणप्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या जिल्हा परिषद शाळा मनेगाव या शाळेमध्ये शासनाच्या वतीने जो प्रथम मेळावा प्रवेशोत्सव साजरा होत आहे, या प्रवेशोत्सवाचा उद्देश एकच आहे की शाळेतील 100% विद्यार्थ्यांनी 100% शिक्षणाच्या प्रवाहात दाखल व्हावं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून आपल्या पालकांच्या मदतीने, आपल्या शिक्षकांच्या मदतीने शाळेचा आणि गावाचा नावलौकिक आणि स्वतःचा नावलौकिक वाढवण्याचा आजचा हा दिवस आहे. आज आपण एकही विद्यार्थी शाळाबाह्य न ठेवता शाळेमध्ये मनेगावमधील सर्व विद्यार्थी 100% दाखल करत आहोत. आपल्या इयत्ता पहिलीचा पट 52च्या पुढे आज दाखल झालेला आहे आणि अजूनही काही विद्यार्थ्यांचे आज दाखल होणार आहेत. मी आपल्या सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने आपली शाळा ही सर्व क्षेत्रांमध्ये अग्रेसर राहील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी आपल्या माता पालकांची आणि आपल्या बंधूंची, पालक बंधूंची, ज्येष्ठ नागरिकांची, सर्वांची साथ निश्चितच मिळेल, यात काही शंका नाही. आज आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत गणवेश वाटप, मोफत पाठ्यपुस्तक वाटप आणि त्याचबरोबर इयत्ता पहिलीच्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत या उपक्रमांबरोबरच आज आपण जिल्हा परिषद शाळा मनेगाव येथे शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक 2, जो यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये 19 एप्रिलला झालेला होता, आजचा हा मेळावा क्रमांक 2. या मेळाव्यासाठी आपल्या पाल्यांसोबत आलेले पालक, माता भगिनी आणि पालकांनी थांबावं अशी मी त्यांना या निमित्ताने विनंती करतो. आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय पोषण आहार अंतर्गत आपण सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन म्हणजेच गोड पदार्थ सुद्धा आज शालेय पोषण आहारामध्ये दिला जाणार आहे. आणि याचबरोबर ज्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला मोफत पाठ्यपुस्तकं वाटप करायचे आहेत, ती मोफत पाठ्यपुस्तकं वर्गवार आपल्या वर्ग शिक्षकांमार्फत तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मिळतील. मोफत पाठ्यपुस्तकाबरोबरच मोफत गणवेश, जो शासनाने सर्व मुलींना 2 गणवेश मोफत दिलेले आहेत, त्याचबरोबर सर्व जाती आणि जमातीचे मुलं यांनाही 2 गणवेश मोफत दिलेले आहेत.
मध्ये पहिलं वाक्य होतं की ज्या अहवालाची सुरुवात ज्या वाक्यानं झाली ते वाक्य मात्र संपूर्ण शिक्षण क्षेत्राला एक दिशा देणारं होतं. ते वाक्य असं होतं की प्रत्येक वर्गात भारताचं भविष्य घडत आहे. प्रत्येक वर्गात भारताचं भविष्य घडत आहे. हे वाक्य 1964 मध्ये नेमलेल्या डॉक्टर दौलतसिंग कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली सादर झालेल्या कोठारी आयोगाच्या अहवालामधील पहिलं वाक्य होतं आणि त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येत आहे. यानंतर या वाटचालीतून आपला भारत एक विकसित आणि बलशाली भारत म्हणून या जगाच्या पुढे मोठ्या अभिमानाने येईल असा विश्वास या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठाच्या वतीने व्यक्त करतो.